नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज तिसरा दिवस पार्लिमेंटचा आणि ज्या पद्धतीचं तिकडचं युद्ध सुरू आहे आणि ज्या पद्धतीने तिथे एका दुसऱ्यावरती जे ताशेरे उडत आहेत ते अत्यंत घातक या लोकशाहीला आहेत. आणि खऱ्या अर्थानं या देशातले अत्यंत महत्वाचे मुद्दे, ज्यावेळेस खरगे साहेबांनी सांगितलं की अडाणीचा जो मुद्दा इंटरनॅशनल लेवलला चालणारा, अमेरिकेमध्ये त्याच्यावरती वॉरंट निघालेले आहेत, तर अशा स्थितीमध्ये तुमच्याकडे काय केलेले आहे? कारण सर्व काही घटना ज्या झाल्या त्या इंडियात, आणि इंडियात सेबी काय करत आहे त्याच्यावरती आमची चर्चा होऊ द्या, आणि ती चर्चा मात्र स्पीकरनी होऊ दिलेली नाही, धनखडनी. त्याच्यामुळे सर्व ठिकाणी फार राग निर्माण झालेला आहे. कारण इथे जिवंत जे उदाहरण आहे, जिथे जे जे इश्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करायला सरकार मात्र घाबरते आहे. हे घाबरण्याचंच लक्षण आहे. कारण ज्याला ज्याची स्वच्छता असेल, ज्याला पारदर्शक असतील तर त्यांना घाबरण्याची काहीच गोष्ट नाही. जी काय असेल जी सत्यता लोकांपर्यंत आली पाहिजे की बाबा ह्या ह्याच्यामध्ये केलेली आहे. आणि वाटेल त्या पद्धतीने अनेक लोक सुप्रीम कोर्टाचे पुढे आलेले आहेत, जजे ऍडव्होकेट्स, आणि ते अडाणीची सफाई देत आहेत की बाबा अडाणी त्याच्यात त्याचं नाव नाही, हे नाही. म्हणजे अमेरिकेतनं या कोर्टाचं जे वॉरंट निघालेले आहेत, म्हणजे ज्याचं नाव नसताना वॉरंट कसा निघेल, आणि अनेक लोकांवरती निघालेले आहेत. त्याच्यामुळे हा सर्व बंदाबंदीचा खेळ आहे. 28 तारखेला भारत बंदचा पुन्हा एक मोठा हे दिलेलं आहे, आव्हान दिलेलं आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आणि सर्वच त्यांच्या मित्रपक्षांनी दिलेले आहे. अत्यंत महत्वाचा इश्यू आहे, कारण ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये इलेक्शन होत आहे ते मात्र अत्यंत घातक, आणि कोणीतरी मशीनमध्ये बसून एका ठिकाणी फक्त आपला डिसाईड करत असेल किंवा याला एवढे मतं पडले पाहिजे आणि त्याला तेवढे मतं पाहिजे, तर याच्यासाठीच सर्व कॉन्स्टिट्यूशन लिहिल्या गेली का? किंवा बाबासाहेबांची अशीच इच्छा होती का की कोणीतरी बसून एक पूर्णच्या पूर्ण RSSच्या ह्याच्यातनं करावं? This very bad. आणि सुप्रीम कोर्ट मात्र त्याच्यामध्ये गप्पा बसून आहे, त्याच्यामध्ये काही ते बोलायच्या ह्याच्यात नाही. ते म्हणाले की बा तुम्ही हारले तर कोर्टात येता, म्हणजे काय जिंकल्याच्या नंतर कोर्टात जावं का? म्हणजे अशा पद्धतीची ती भाषा अत्यंत खालच्या लेवलची भाषा सुप्रीम कोर्टाने वापरलेली आहे. दुसरं, तिथे एक 25,000 लाख लोकांचा आज त्याच्यामध्ये हे झालेलं आहे, डिफरन्स आलेला आहे. तुमचे ऍक्च्युअल वोट किती टाकले आणि ते नंतरचे आलेले किती, म्हणजे कोणी वाढवले हो आणि कोणाचे वाढले आणि कुठे कुठे झाले, अनेक ठिकाणी आले. त्याच्यामुळं आम्ही सर्व लोकांनी फार चिंतेचा विषय झालेला आहे. आंबेडकरी समाजाला स्पेशली याच्यामध्ये बिलकुल सतर्क राहिले पाहिजे आणि ईव्हीएम हटाव देश बचावच्या नाऱ्यात तुम्ही लोकांनी रस्त्यावरती आलं पाहिजे. जरी काही रस्त्याने पीसफुली करायचं, आपल्याला काही गरज नाही की कोणाची सरकारची प्रॉपर्टी जाळायची किंवा कुणावरती. शक्य आहे की अनेक ठिकाणी काहीतरी लोक त्याच्यामध्ये भडकवतील आणि करण्याचा असा काही ना काही तुमच्यावरती केसेस लावण्याचा प्रयत्न करतील, परंतु शांततेने राहायचं, आपले व्हिडिओ सुरू ठेवायचे आणि ते जेणेकरून तुम्ही शांततेने आपला प्रोसेस हे प्रोटेस्ट करायचं. कारण खऱ्या अर्थानं जर बाबासाहेबांचे विचार जर तुम्हाला वाचवायचे असतील, जर त्यांना कॉन्स्टिट्यूशन वाचवायचे असेल तर याच्यापेक्षा मोठी बाब दुसरी कोणतीही नसेल. कारण तुम्ही लोक बुद्धाचे शांततेचे पाईक आहात, तेच नाही तर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्याच्यावरती राज्यघटनेला तुमचा जीव गेला तरी चालेल अशा पद्धतीचा तुमचा विचार आहे. तुम्ही सर्वस्व त्यांच्यावरती अर्पण केलेलं आहे आणि त्याला जर कोणी हायजॅक करत असेल ना, RSS सारख्या घाणेरड्या विचाराच्या लोकांनी जर असं झालं असेल तर ते निश्चितच तुम्हा आम्हा सर्व लोकांना चिंतेचा विषय आहे. आता बाकीच्या गोष्टी न विसरता तुम्ही या सर्वांमध्ये सामील झाले पाहिजे अशी माझी पर्सनल तुम्हाला विनंती आहे. तर चला बघूया आपण नेहमीप्रमाणे आता आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया थोडक्यात. बहुजन सौरभ, आजची तारीख 28 नोव्हेंबर 2024. आज काँग्रेस राष्ट्रवादीकडून पुन्हा मतपत्रिकेची मागणी. त्यांनी सांगितलं की व्हीव्हीपॅट जर तुम्ही लावताय तर ते कशासाठी लावताय, फक्त शोसाठी, त्याची मोजणी करा. म्हणजे कमीत कमी ज्या ज्या लोकांनी व्होट केलेला आहे तर व्हीव्हीपॅटच्या मार्फत ते तरी कळेल. परंतु व्हीव्हीपॅटचं नाटक ते सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलं की व्हीव्हीपॅट लावा. मग व्हीव्हीपॅट जर लावलं आणि जर त्याची काउंटिंगच होत नसेल तर तो व्हीव्हीपॅट कशासाठी लावला? हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे विधानसभेत महाविकास आघाडीची ईव्हीएम वर शंका आहेच आणि त्याच्यामुळे ते मोठं आंदोलन होण्याची शक्यता दिसते आणि सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी झाले राहावं. आज त्याच्या शेजारी गुगल मॅपमुळे उत्तर प्रदेशमध्ये मोठा अपघात, तिघांचा मृत्यू झालेला आहे. अनेक ठिकाणी तिथे कुठे ना कुठे घोळ होतो आणि मॅप समजला नाही की ऍक्च्युअली तसं तर व्हायला नको, कारण त्या ऍक्च्युअली फोटो असतो आणि त्याच्यामुळे असं व्हायला नको, कारण जगात सर्वच्या सर्व गुगल मॅपमुळेच पूर्ण देश चालत असते, विमानं चालतात. जर अशा जर त्याच्या डिफेक्टिव्ह असेल किंवा ऐकणाऱ्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल किंवा एखादा डिफेक्ट असू शकेल. 9 महिन्यात 11,000 कोटीचे सायबर घोटाळे झाल्याचं आज समोर आलेलं आहे. 11,000 कोटीचे खूप मोठी बाब आहे. नवी दिल्लीची बातमी आहे. न्यायमूर्ती रोहिणी आयोगाच्या शिफारसी लागू करा, हेमंत पाटील, मुंबईची बातमी आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू भेट घेणार, त्यांना सांगणार आहे की अशा अशा पद्धतीचा आयोग आहे, त्यांच्या अशा अशा शिफारसी तुम्ही लागू करायला पाहिजे. महावितरण कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्या ग्राहकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वीज चोरीपोटी काही ठिकाणी त्याच्यावरती छापे मारले होते आणि त्याच्यामध्ये काही हे झाले, धक्काबुक्की झालेली आहे. इफ्फीमध्ये जिप्सीच्या या चित्रपटाचे प्रदर्शन गोवा इथे पणजीची बाब आहे, तिथे अनेक चित्रपटाच्या स्पर्धेमध्ये लोक उतरलेले आहे आणि त्याच्यामध्ये इफ्फी मध्ये जिप्सी अशा पद्धतीचा तो चित्रपट अत्यंत त्याला हे मिळालेले आहेत, अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. संविधान दिन सोहळ्यामध्ये मुर्मू यांच्याकडून प्रथम राष्ट्रपतीच्या मार्गदर्शनाचे स्मरण झालेले आहे. ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना संसदेत दिली आणि त्यावेळेसचा जो सीन होता आणि त्यावेळेस राष्ट्रपती जे काही बोलले त्याच्यावरती आज फार भावूक होऊन आजच्या पंतप्रधान मुर्मूंनी त्याच्यावरती आपलं भाष्य केलेलं आहे. त्याच्या शेजारी अडाणीला अटक करा, राहुल गांधीच्या मागणीनंतर लोकसभेत गोंधळ झालेला आहे आणि निश्चितच गोंधळ होईल, कारण पूर्णच्या पूर्ण आपल्या देशातली राज्यघटना एका माणसाने घेतलेली आहे आणि संपूर्ण तो त्याच्यातर्फे पूर्ण जगाला एक आपला वेगळा संदेश देतो आहे. त्याच्यामुळे हे बिलकुलच खरं आहे की पार्लमेंटमध्ये आज त्याला अदानीला जोपर्यंत तुम्ही अरेस्ट करत नाही तोपर्यंत या देशामध्ये काही शांती निर्माण होणार नाही. विधानसभेतील अपयशानंतर काँग्रेसचा महत्वाचा निर्णय, काहीतरी आता मोठा निर्णय घेण्याच्या याच्यामध्ये आहेत. आमच्या भगिनी माधुरी गायधनी दुपटे हिचा वाढदिवस, अनेक अनेक शुभेच्छा. आमच्या डायरेक्टरी आहेत आणि भागीदार आहेत, म्हणजे आमच्याशी सातत्यानं ते लिहित असतात, त्यांच्या कॉलम सारख्या स्त्री शक्ती म्हणून चालत असतात. आज बाजूला बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कव्वालीचा कार्यक्रम नागपूर इथे 5 वाजता आहे, गुरुवार दिनांक 28 नोव्हेंबर 2024 ला. आज बघूया पान 4 वरती आज नागपूर इथे फार मोठा अपघात झाल्याचं तुम्हाला माहिती असेल आणि त्याच्यामध्ये सरस्वती महाविद्यालयाचे 4 विद्यार्थी विद्यार्थिनी ठार झालेले आहेत. त्याच्यामध्ये ट्रॅव्हलकडे परमिट नव्हतं आणि अनेक त्याच्यामधले प्रॉब्लेम्स होते, त्याच्यावरची एक मोठी बातमी आज आम्ही त्याच्यात दिलेली आहे. कुटुंब व्यवस्था विस्कळीत होऊ देऊ नका, जयसिंग वाघ यांचं मार्गदर्शन, एक परिषद मेळावा होता त्याच्यामध्ये ते बोलत होते. जळगावची बाब आहे ती. 26 नोव्हेंबर संविधान दिनी विविध संघटनाचे अभिवादन, नागपूर येथे देहदान संकल्प करून संविधानाचा अभिवादन. संबोधी महाविहार तर्फे आज कार्यक्रम घेण्यात आला. वनिता विकास विद्यापीठाला संविधान दिवस साजरा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विभागामध्ये सुद्धा कार्यक्रम झाला. बार्टी आणि समाज कल्याण आयुक्तामध्ये सुद्धा कार्यक्रम झाला. नागपूरची बाब आहे ती. आज बामसेफ तर्फे बामसेफ आणि DAINIK BAHUJAN SAURABH प्रचारासाठी धडपड, प्रमोद भगत यांचा आजचा DAINIK BAHUJAN SAURABH सोबत संवाद आज आम्ही दिलेला आहे. आज बघूया पान 2 वरती आजचा आमचा टायटल आहे, सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असते. आज आम्ही ज्या पद्धतीने आमची कॉन्स्टिट्यूशन लागू झालेली आहे, परंतु त्याचा मात्र शेवट तर नाही आहे, परंतु मध्य काही चांगला दिसत नाही. 70 वर्ष झाले अजूनपर्यंत आम्ही त्या घटनेवरची चिटकून आहोत. अनेक त्याच्यामध्ये अमेंडमेंट झाले, त्याच्यानंतरही आज आमची भूमिका मात्र स्पष्ट आहे. आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. संपादकीय सामाजिक विषमतेचे भान असलेला द्रष्टा महात्मा महात्मा ज्योतिबा फुलेंचा दिवस असल्यामुळे आज सर्व सर्व ठिकाणी आज त्यांच्याच वरती अत्यंत मोठ्या प्रमाणात लिखाण आलेले आहे. लोकशाहिरांचे उद्दिष्ट काय, आज त्यांच्यावरती रणजित मेश्राम यांचा हा सुंदरसा लेख अत्यंत वाचनीय आहे. रणजित मेश्राम सर्वांना परिचित आहेत. आर्य अष्टांगिक मार्गावरती आज लिहिलेला RK Jumbe यांचा मोठा लेख. आज जाना ओबीसी की जादूगरी क्या चीज है, आज याच्यावरती एक श्रावण देवरे अत्यंत मोठे एक साहित्यिक आहे, त्यांचा आज भाग 2 वरती त्यांनी जे काही लिहिलेले आहे ते अत्यंत वाचनीय आहे. असे कसे देत नाही, आज वामन शेडमाके यांचा हा लेख अनेक ठिकाणी आंदोलनाला ते बसलेले आहेत आणि त्यांचा जो मोठा आदिवासींचा जो मागण्या आहे त्या मात्र अजूनपर्यंत तशाच राहिलेल्या आहेत. आज वाचकांच्या मनोगतमध्ये इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो याच्यावरती काका गडकरी यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान 3 वरती बघूया. प्रत्येक पाऊल योग्य नसते पण धोके पत्करून त्यातून जे शिकत जातात ते ध्येय नक्की गाठतात. फार चांगले. आज पान 3 वरती पुन्हा बातम्या बघूया. संविधान धर्मनिरपेक्षता कायम पण देशात धर्मांधता येत आहे, याच्यावरती अनिल वैद्य जज राहिलेले, त्यांचा तो अनुभव आणि दांडगा आणि आजच्या परिस्थितीशी अवलंबून असणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. न बुडणारे पण बुडालेले टायटॅनिक जहाज, आज त्याच्यावरती एक मोठ्या प्रमाणात मध्ये आज आमचा मिलिंद सरदार यांचा हा लेख, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की टायटॅनिक वरती अनेक पिक्चर आलेले आहे. ते जहाज त्यावेळी समुद्रात डुबलेलं होतं आणि त्याच्यानंतर अनेक देश, 44 देश त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले होते, अनेक लोकांचा मृत्यू झाला. ते 1915 एप्रिल 1915ची ती बाब आहे आणि त्याच्यामुळे तो त्याला अत्यंत महत्वाचा आहे, लेख वाचनीय आहे. सत्यशोधक महात्मा फुले यांची अखंड असण्याची जी हे आहे आणि लोकांना समाजाला ज्या पद्धतीने त्यांनी जागृत केलेलं आहे ते फार मोठ्या प्रमाणात त्यांचं योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरु मानतात. प्राध्यापक संदीप पवार यांचा हा लेख महत्वाचा आहे. आज संविधान आणि आम्ही, आज नरेश डी मेश्राम यांचा सुद्धा एक लेख आहे की आजच्या परिस्थितीमध्ये संविधान आणि आम्ही आज कुठे आहोत त्याच्यावरती आपलं विश्लेषण झालं पाहिजे. भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीतील आव्हाने आज तुम्हा सर्वांसाठी भीमराव सरवदे यांनी फार मोठा अनेक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित केलेले आहेत आणि त्याच्यात आज आम्ही कुठे आहोत, त्यांची अंमलबजावणीचे जे आव्हाने आहेत हे आम्हा तुम्हा सर्व लोकांना आज लक्षात ठेवायला पाहिजे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. दैनिक बहुजन सौरभमध्ये जे काही चांगले लेख असतील तर ते तुम्ही आपापल्या ठिकाणी क्रॉप करून तुम्ही लोकांना पाठवा, चर्चा होऊ द्या, त्याच्यावरती मतेमतांतरे येऊ द्या आणि तेही सुद्धा आम्हाला सांगा, जेणेकरून सर्व लोकांना त्याचा लाभ झाला पाहिजे. आपल्याकडे लिहिणारे लोक जेवढे आहेत ते अत्यंत नामवंत आणि आपापल्या क्षेत्रातले अत्यंत पहलवान आहेत आणि अशा लोकांचे जे लेख आहेत ते तुम्हा आम्हा सर्व लोकांना मार्गदर्शक आहेत आणि कमीत कमी एवढं बरं आहे की आंबेडकरी समाजामध्ये असे अनेक लोक तयार झालेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सातत्यानं दलित ओबीसी मध्ये पसरवण्याचं ते काम करतायत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच्यात फार लक्ष देऊन हे जे काही लेख असतील तर ते जास्तीत जास्त लोकांना सर्क्युलेट करणे हा तुमचा हे प्रथम तुमचं कर्तव्य आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.